नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय Kokansad Live. वारीच्या वाटा या विशेष भागात आपलं सगळ्यांचं स्वागत. माझ्यासोबत आहेत निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. सर, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, मागच्या एपिसोडमध्ये जेव्हा आपण बोलत होतो तेव्हा तुम्ही असं म्हटलं होतात की संतांनी परलोक ही संकल्पना नाकारली, मात्र हे घडत असताना त्यांनी असं म्हटलं की इहलोकीचा त्यांनी स्वीकार केला, पण यामध्ये मोक्ष ही सुद्धा संकल्पना येते आपल्या धर्मामध्ये. तर वारकरी संप्रदायामध्ये मोक्षाबद्दल काय सांगितलंय आणि संतांनी मोक्ष ही संकल्पना स्वीकारली आहे का?
हां, धर्माची जी मांडणी केली गेली, आपली पारंपरिक धर्माची जी मांडणी आहे त्याच्यामध्ये आपल्या जीवनाचं ध्येय काय असावं हे सांगताना चार पुरुषार्थाची संकल्पना सांगण्यात आली.
हम्म.
धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे ते आहे.
हम्म.
म्हणजे या जीवनामध्ये काय काय साधायचं, तर धर्म साधला पाहिजे, अर्थ साधला पाहिजे, पैसे मिळवले, काम हा सुद्धा पुरुषार्थ म्हणून सांगितला आहे, कारण पुन्हा पुढचं पिढी निर्माण व्हायला पाहिजे म्हणून काम पुरुषार्थ सांगितला. आणि चौथा पुरुषार्थ सांगितला तो मोक्ष सांगितला. मोक्ष हा सर्वात श्रेष्ठ पुरुषार्थ आहे असं सांगितलं. म्हणजे मानवी जीवनाचं ध्येय काय आहे तर मोक्ष मिळवणं. तर मोक्षाची कल्पना त्यांनी काय सांगितली, तर एक जन्माजन्म होत असे, ह्या जन्मातनं आपल्याला पुढच्या जन्मात जाणार, म्हणून अनंत योनी आहेत, आणखीन या जन्माची तुम्ही पापपुण्य करणार त्याप्रमाणे तुम्हाला दुसरा जन्म प्राप्त होणार. ह्याला आपण म्हणू शकतो की जन्ममरणाचं हे रहाटगाडगं चालू राहणार आहे. हे जे रहाटगाडगं चालू आहे ते थांबवणं म्हणजे मोक्ष अशी कल्पना त्यांनी मांडली. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष परमात्माच झालात, तुम्हाला प्रत्यक्षामध्ये मोक्ष प्राप्त झाल्यानंतर काय होतं तर तुम्हाला पुन्हा जन्माला यावं लागत नाही.
हम्म. हम्म.
ही कल्पना आहे मोक्षाची, की मोक्ष साध्य झाल्यानंतर पुन्हा जन्माला यावं लागत नाही. परंतु वारकरी संप्रदायामध्ये तुला आश्चर्य वाटेल की वारकरी संप्रदाय तुला मी म्हटलं तसा पूर्ण इहलोकीच आहे, तो परलोकाचा विचारसुद्धा करत नाही. एवढंच नव्हे तर ह्या संतांनी सांगितले की आम्हाला मोक्षच नको, आम्हाला इहलोकामध्येच राहायचं आहे. कशासाठी? कारण इहलोकामध्येच परमेश्वराची भक्ती करणं शक्य आहे, इहलोकामध्ये संतसंग करणं शक्य आहे, आम्हाला मोक्ष मिळवायचाच नाही आहे. म्हणून त्याने असं सांगितलं. म्हणजे आता तुकोबांचा प्रसिद्ध अभंग आहे, आपण अनेक वेळा शेवटी भजनाच्या शेवटी जो म्हटला जातो की हेची दाना देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. पुढे काय म्हटले, नलदगे मोक्ष धन संपदा किंवा नलगे मुक्ती धन संपदा. आपल्याला मुक्ती नको, धनसंपदा सुद्धा नको,
हं.
संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
हं.
म्हणजे मला जर तू संत संग देणार असशील तर मला सुखाने तू पुन्हा जन्माला घाल, पुन्हा मला गर्भवास प्राप्त होऊन दे. मोक्ष तर कामारी असं तुकोबांनी म्हटलं. आमच्या घरामध्ये मोक्ष सुद्धा काम करणार आहे, आम्हाला मोक्षाची आवश्यकता नाही, आम्हाला तुझं भक्तिसुख पाहिजे. भक्तिसुखासाठी त्यांनी मोक्ष नाकारला. ज्ञानेश्वर माऊलींनी असं वर्णन केलं ज्ञानेश्वरीमध्ये की त्यांनी पंचम पुरुषार्थ म्हणून भक्तीला सांगितलं.
हं.
हे चार पुरुषार्थ आहेत ना, तर भक्ती पाचवा पुरुषार्थ असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. आणि चहू पुरुषार्थांच्या शिरी भक्ती जैशी असं वर्णन केलं. म्हणजे या चारी पुरुषार्थापेक्षा भक्ती जास्त श्रेष्ठ आहे. आम्हाला भक्तीच प्राप्त झाल्यानंतर आम्हाला मोक्षाची आवश्यकता नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी जी मोक्षाची संकल्पना सांगताना असं सांगितलं, हे ज्ञानेश्वर माऊलींचा एक अभंग आहे की त्याच्यामध्ये ते असं म्हणतात, मोक्ष मेल्यापाठी आम्हासी होईल ऐसे म्हणतील ते अतिमूर्ख. मेल्यानंतर मोक्ष प्राप्त होतो असं म्हणणारे जे आहेत ते मूर्ख आहेत असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. मोक्ष म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींच्या दृष्टीने वर्णन करताना त्याने काय म्हटलंय, जिता जागता मोक्ष.
हं.
हे जिवंतपणेच मला परमेश्वराचं आकलन होणं किंवा माझा स्वतःच्या स्वरूपाचं आकलन होणं म्हणजेच मोक्ष. मी कोण आहे तर मी परमेश्वर स्वरूपच आहे ना, आणि ह्या जगामध्ये सर्वत्र तोच भरलेला आहे. ह्याचं ज्ञान होणं म्हणजेच मोक्ष. म्हणजे ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी मोक्ष नाकारला आणि मोक्षाकडे जाण्यासाठी जी तपश्चर्या करावी लागते ती सगळी नाकारली आणि केवळ भक्तीलाच महत्त्व दिलं. हे ज्ञानेश्वर माऊलींनी फार महत्त्वाचं केलेलं आहे. ह्याला मुख्य कारण काय, तर ज्ञानेश्वर माऊलींनी शंकराचार्यांचा अद्वैत स्वीकारलं. म्हणजे सर्वत्र अद्वैत म्हणजे काय, परमात्म्यामध्ये आणि माझ्यामध्ये फरक नाही, मीच परमात्मा आहे. या परमात्म्याच्या मी प्रत्येक जीव मात्र हा परमात्म्याचाच अंश आहे, एवढंच नव्हे तर सगळीकडे तोच भरलेला आहे. हे अद्वैत आहे. आता हे जे अद्वैताचं आहे त्या अद्वैताच्या बाबतीमध्ये जी मायावादाची संकल्पना शंकराचार्यांनी सांगितलेली होती ती ज्ञानेश्वर माऊलींनी नाकारली.
हं.
हे विश्व काय आहे, तर शंकराचार्य सांगतात की हे विश्व जे आहे ते माईक आहे, त्यामुळे याच्यामध्ये गुंतू नका, तुम्हाला मोक्ष मिळवायचा आहे, त्यामुळे याच्यातून तुम्हाला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे, ह्या राडगाठातून. ही जी सगळी संकल्पना आहे ती संत नाकारतात. तर ते ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, तसं नाही आहे म्हणालेलं आहे. तर हे विश्व काय आहे, तर ती परमेश्वराची लीला आहे. हे जे सगळं दिसतं हे एक नाट्य आहे, प्रत्येकाला एक भूमिका दिलेली आहे, त्यांनी ती भूमिका पार पाडावी. हा एक उत्सव आहे.
म्हणजे त्यांनी असं सांगितलंय की हा परमात्माच प्रगट झालेला आहे. म्हणून माया ही संकल्पना ज्ञानेश्वर माऊलींना मान्य नाही. हे जग जे आहे ते माईक नाही आहे, ते खरंच आहे. आणि ह्या खरामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण खरे आहोत आणि आम्ही परमेश्वराचेच आविष्कार आहोत, ही कल्पना ते मानत असल्यामुळे हा एक आनंदाचा सोहळा आहे. जीवन म्हणजे काय, एक आनंदाचा सोहळा आहे. म्हणून ते असं सांगू शकतात की अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन ती लोक. हे जर माईक असलं असतं तर कसा काय तो सुखाचा करणार? हे दुःखरूप जर संसार असेल तर तो सुखाचा कसा करता येऊ शकेल? नाही ना. किंवा आपण जर बघितलं नाथ मागबा काय म्हणतात की अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेवले. किंवा तुकोबा असं म्हणतात की मी कोण आहे तर मी आनंदाचे लाडू खातो, तुका आकाशा एवढा अणुरेणू या थोकडा, तुका आकाशा एवढा. म्हणजे अणु आणि रेणूपेक्षाही तो लहान आहे, म्हणजे काय सगळ्यामध्ये तोच व्याप्त आहे आणि सगळीकडे सुद्धा तोच आहे. असं जे आहे, ही जी संकल्पना आहे ती संकल्पना संतांनी स्वीकारली आहे. म्हणजे माझा पांडुरंग जो आहे, आपण विठ्ठल आहे, तो केवळ विटेवरती उभा आहे असं नाही, तर विठ्ठल चराचरामध्ये भरलेला आहे. तुकोबाने असं म्हटले विठ्ठल व्यापक त्रिभुवनी. किंवा नामदेवरायांनी जे म्हणतात म्हणजे तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, माता विठ्ठल, पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल, हे काय आहे म्हणजे विठ्ठल सर्वत्र भरलेला आहे. आणि म्हणून भक्ती जी आहे ती भक्तीची व्याख्या करताना ज्ञानेश्वर माऊली काय सांगतात तर भक्ती म्हणजे काय तर चराचरामध्ये तो बघणं म्हणजे भक्ती, ते मानणं म्हणजेच भक्ती.
बरोबर.
ही जी भक्तीची ज्ञानेश्वर माऊलींनी केलेली व्याख्या आहे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाणा माझा, असं त्यांनी म्हटलं. आता भूत म्हणजे काय तर विश्वामधला प्रत्येक पदार्थ पंचमहाभूतांपासून निर्माण झाला आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे म्हटलं, ही जी संकल्पना आहे सगळं कशात निर्माण झालं तर भूत म्हणजे हे पाच भूत ह्याच्यात निर्माण. जे जे भेटे भूत म्हणजे काय सगळे पदार्थ, जे जे कोण म्हणजे केवळ जीव नव्हे तर आपल्याला जो चराचरामध्ये ही खुर्ची म्हणा काय असेल ते जगामध्ये ते सगळं काय आहे तर भूत आहे. ते भूतात नव्हे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, त्या प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे, तो परमेश्वरच आहे असं मान हाच माझा भक्तियोग आहे असं त्यांनी म्हटलं. त्यांनी एका ठिकाणी असं म्हटलं की किंबहुना नारायणी विश्व कोण दिले, हे विश्व केवळ पृथ्वी नव्हे, अगणित तारे वगैरे हे सगळं जे आहे, हे सगळं जे विश्व आहे त्याच्यामध्ये नारायण कोंदून भरलं आहे, म्हणजे कुठे जागाच नाही, सगळीकडे तोच भरलेला आहे.
हं.
हा त्याचा जो सिद्धांत आहे ह्या सिद्धांताला चिदविलासवाद असं म्हणतात.
हां.
ज्ञानेश्वरांनी सांगताना असं सांगितलं की सर्वत्र तोच भरलेला आहे आणि तोच भरलेला असला मी त्याचाच अंश असल्यामुळे मला मोक्षाची गरज काय?
बरोबर.
पण तुकोबाने एका ठिकाणी प्रश्न असं म्हटलं की मुक्ती मला नकोच आहे ना, मला म्हणालेले बंधनच माहीत नाही तर मोक्ष कशाला?
मी ह्या मला काहीतरी बंधन आहे आणि मला मी म्हणून जीवाला आलो असं त्यांची कल्पनाच नसल्यामुळे सगळ्या संतांनी मोक्ष नाकारला, कारण आम्हाला भक्तिसुख प्राप्त करून घेतलं. तर यामध्ये आणखीन एक खूप महत्त्वाचा मुद्दा येतो आणि तो खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपल्यामध्ये मोक्षाच्या पुन्हा चार कल्पना आहेत, चार मुक्ती सांगितल्या. आणि चार म्हणजे मुक्तीमध्ये त्याने म्हटलं म्हणजे काय आहे, सलोकता म्हणजे परमात्मा ज्या लोकामध्ये असेल त्या लोकामध्ये जाणं, म्हणजे वैकुंठामध्ये असणं, वैकुंठात गेलो, ही सलोकता आपण म्हणू शकतो. हां, त्याच्यानंतर समीपता म्हणजे त्याच्या जवळ जाणं. हां, स्वरूपता म्हणजे परमात्म्यासारखं रूप प्राप्त होणं, आणि सायुज्यता म्हणजे मीच परमात्मा आहे, मी परमात्म्याला प्राप्त होणं. ह्या चार मुक्ती सांगितल्या. आणि सायुज्य मोक्ष म्हणजे काय, मी आणि परमात्माच आहे. अरे पण त्याच्यात ती मला जर कळलंच की मी सर्वत्र आहे म्हटल्यानंतर मग मी याच आहे म्हटलं परमात्मा म्हणजे सलोकता आली, आलं सामीप्याचा प्रश्नच नाही, कारण मीच आहे.
बरोबर.
रूपही त्याला प्राप्त झालं, आणखीन तो हे प्राप्त झालं. आता हे झाल्यानंतर मला जर कळले की मी परमात्माच आहे तर मग मी परमात्माची भक्ती कशी करायची हा प्रश्न निर्माण. हा इंटरेस्टिंग प्रश्न आहे की मी परमात्माच आहे तर मग मी भक्ती कशी करू. भक्ती करण्यासाठी भक्त आणि देव दोन पाहिजेत ना.
बरोबर.
मग ते सांगताना ज्ञानेश्वर मंडळींनी वर्णन असं केलं की मीच होऊन पांडवा करीती माझी सेवा. ते मीच होतात आणि माझी सेवा करतात.
हं.
कशी करतात? तर 18व्या अध्यायात ज्ञानेश्वर माऊलीने याचं खूप सुंदर वर्णन केलंय. त्याने काय म्हटलंय, हे एकैक शिकू काही सेवकपण आपुलिया ठाई उरोनी येर सर्वही मी सेवची करे. जरा सूक्ष्म आहे पण समजून घे. म्हणजे सर्वत्र म्हणायला लागले मीच आहे.
हां.
हे एक एक शिकू तुला काय, तर त्याने काय सेवक पण आपला ठाई. आता ह्या जो सर्वत्र मी एक आहे त्याचे दोन भाग कर असं ते म्हणतात. ही कल्पनाच कर, म्हणजे दो कल्पनेने दोन भाग कर. काय कल्पना कर तर स्वतःला सेवक बनव. हे महत्वाचं आहे. सेव्य नाही, सेव्य आणि सेवक म्हणजे ज्याची सेवा करायची तो सेव्य आणि त्याची जो सेवा करतो तो सेवक. सेवकपण आपुल्या ठाई, स्वतःच्याकडे सेवक पण घे. उरोनी येर सर्वही मी. आता म्हणजे तुला लक्षात आलं की सर्वत्र तो भरलेला आहे, त्याच्यातला मला मी स्वतंत्र काढला आणि मला सेवक बनवलं.
बरोबर.
मग उरलेलं जे सगळं आहे उरोनी येर सर्वही मी, मीच आहे सर्वत्र भरला, परंतु उरोन जे सगळा जो आहे सेव्य करी, त्याची सेवा कर.
हं. हं. हो.
म्हणजे स्वतःला सेवक बनव आणि जगाची सेवा कर.
सगळ्या विश्वाची सेवा कर, अशी ती भक्ती आहे. ही भक्तीची संकल्पना आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी जो दुसरा महत्त्वाचा ग्रंथ लिहिला अमृतानुभव, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचे अनुभव सांगितले.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी एक सुंदर उदाहरण दिले. ते उदाहरण आपल्याकडे बघायला मिळतं. ते कैलास लेण्यावरनं त्यांना कदाचित सुचलं असेल, कैलास लेण्यामध्ये. त्याच्यामध्ये काय आहे तर एकच दगड आहे, बरोबर आहे. त्या दगडामध्येच देऊळही आहे, त्याच्यामध्येच भक्त आहे आणि त्याच्यामध्येच लिंग आहे, कोरलं आहे ना.
बरोबर. हं.
मग त्याने असं म्हटलं की एकाच देवळांमध्ये जर देव देऊळ परिवारू, हा सगळा परिवार जर एकाच दगडात नव्हत असेल, म्हणजे दगडामधनंच देऊळ आहे, दगडामधनंच तो मूर्ती जी आहे तो देव आहे आणि त्याचा परिवार सुद्धा पूजा करणार सुद्धा देवच आहे, म्हणजे तोच आहे. म्हणजे परमात्माच भक्त या रूपामध्ये आला, परमात्माच गुरु ह्या रूपामध्ये आला.
हं, हं.
भक्तीचा हा खेळ करायचा आहे, तो खेळ करण्यासाठी तो विविध रूपामध्ये आला. भक्तीचं हे नाट्य करायचं आहे तर तोच परमात्मा वेगवेगळे रूप घेतो. म्हणजे नाटकाचे जर हे द्यायचे झाले तर परमात्माच नाटक आहे, परमात्माच हा नट आहे, परमात्माच हा लेखक आहे, परमात्माच हा दिग्दर्शक आहे आणि प्रेक्षक सुद्धा परमात्माच आहे.
हं. बरोबर.
हे सगळी कोण आहेत तर परमात्मा आहे. हे जे मानल्यामुळे आम्हाला वेगळ्या मोक्षाची गरजच नाही, आम्हाला भक्तीचाच खेळ करायचा आहे. मुक्तपणा आम्हा नको देवराया, भेटी तव पाया पुरे बापा, असं त्याने म्हटलं. तुझी भक्ती आम्हाला पाहिजे. आम्हाला भक्तीचा खेळ करायचा असल्यामुळे म्हणजे गमतीदार काय आहे की परमात्मा तुम्ही झाल्यानंतर भक्ती जर राहणार नसेल तर आम्हाला परमात्मा व्हायचं नाही ना.
बरोबर.
आम्हाला भक्तीचा खेळ, कारण भक्तीमध्ये आस्वाद आहे, भक्तीमध्ये खेळ आहे. म्हणजे तुला असं म्हणायचं जर आजचं उदाहरण द्यायचं तर तुला लाडू होण्यामध्ये इंटरेस्ट आहे की लाडू खाण्यात इंटरेस्ट आहे? <laughs> आपण म्हणून लाडू खाण्यामध्ये आस्वाद आहे, लाडू होण्यामध्ये काय मजा आहे? आम्हाला परमात्मा व्हायचं नाहीये, कारण परमात्मा झाल्यानंतर आस्वाद नाही. परमात्माचा आस्वाद घ्यायचा असेल तर भक्ती करायला पाहिजे. म्हणून त्यांनी मोक्ष ही कल्पना सगळ्या संतांनी नाकारली. म्हणजे मी मोक्ष मागितलं तर लोक मला हसतील, माझे पूर्वज, असं नामदेवरायाने म्हटलंय. माझे पूर्वज मला हसतील, मला धनसंपदा नकोच नव्हे, मोक्ष सुद्धा नको, माझे पूर्वज मला हसतील. म्हणून सगळ्या संतांनी मोक्ष नाकारला. इथं तुझं लक्षात येईल, त्यांनी मोक्षही नाकारला, स्वर्गही नाकारला आणि हा श्लोक स्वीकारला. म्हणून हा धर्म पूर्णपणे इहलौकिक आहे.
या धर्मामध्ये परलोकाचा विचार केलेला नाही, कारण गरजच नाही आम्हाला परलोकाचा विचार करण्याची. असा हा धर्म आहे, म्हणून त्यांनी मोक्ष नाकारलेला आहे.
म्हणजे मोक्ष नाकारून फक्त भक्ती हेच आम्हाला करायची आहे आणि तोच आमच्यासाठी मोक्ष असेल, हेच आपले संत सांगतात. सर धन्यवाद. ह्या सुद्धा अगदी फार किचकट वाटणाऱ्या गोष्टी आहेत, सहजतेनं न समजणाऱ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही अगदी सोप्या भाषेत सांगितलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आता आपण इथंच थांबतोय. तर अशा अनेक कथांसह आपण भेटणार आहोत उद्याच्याही भागात. पाहत रहा कोकणसाद लाईव्हवर वारीच्या वाटा.